मी आज तुम्हाला ना चण्याची उसळ दाखवते. हा बघा साहित्य, चणे घेतले, 2 बटाटे घेतलेत, त्यात चणे वाफवून घेतलेत कारण लवकर शिजायला पाहिजेत ना म्हणून. आणि सोयाबीन घेतलंय, 1 वाटी सोयाबीन घेतलंय. हा, हे माझं घरचं हिरवं वाटण, हे गोडा मसाला माझ्या घरचंच आहे. कांदा खोबरा एकदम सुकं वाटण केलेलं आहे. हा, ते चिकनसाठी, मटणासाठी आणि हे चण्याची उसळ असते ना त्याच्यासाठी हे छान आहे. आणि हे माझं घरचं हिरवं वाटण, त्यात घेतलं आलं, लसूण, कोथिंबीर आणि 4 मिरच्या घेतल्यात लवंग्या. ते माझं घरचं वाटण आहे, ते आम्ही हमेशा करून ठेवतो, 15 दिवस राहतं. हां, तुम्हाला दाखवीन मी कसं करायचं, नंतर दाखवते. हे राई जिरं घेतलंय, मिक्स घेतलंय. ही काश्मीरी कलरवाली मिरची पावडर घेतली आहे, हळद घेतली आहे. हे घरचं माझ्या गरम मसाला आहे आणि हे मालवणी मसाला आमचा. हा, हे कस्तुरी मेथी घेतली आहे, ते पण आता पावसाळा आहे ना, नरम पडते ना म्हणून जरा गरम करून घ्यायची म्हणजे कुरकुरीत होत्या. हा बघा, लक्षात ठेवा. आणि हे थोडं तूप घेतलेलं आहे. तूप का घेतलंय, जरा भाजी झाल्यानंतर तूप टाकायचं, सुंदर होती भाजी. आणि हे तेल फोडणीला. आणि बघा हे कांदा घेतलाय कापून, 2 कांदे घेतलेत, टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हा आपला अख्खा खडा मसाला घेतलाय. त्यात बघा तेजपत्ता घेतलेला आहे आणि हे घेतले लवंग, हे घेतले वेलची घेतली आहे, जाडी मसाला वेलची आणि दालचिनी बस. आणि हे बघा चण्याची उसळ मिळून येण्यासाठी मी चणे उकडलेत ना, त्यातले मी थोडे मॅश केलेत. ओके, आता मी कृती दाखव. मी फोडणीला तेल टाकते, गॅस पेटवलाय, बारीक करून ठेवलाय कारण लगेच व्हायला पाहिजे ना. बघा तेल गरम झालं ना का मग आपण राई जिरं टाकायचं. राई जिरं मिक्स घेतलेला आहे. तेल गरम होऊन दे. कोणतीही वस्तू तेल गरम झाल्याशिवाय टाकायचं नाही हा, मग चांगलं नाही लागत, कच्चं राहतं ना. आता बघा तेल गरम होत आलंय, मी राई जिरं टाकते. पहिला राई जिरा टाकला, जरा मोहरी तडतडून दे, वास छान येतो, कोणताही पदार्थ छान होतो. हा बघा ही काकीची पद्धत बघा करून तुम्हाला आवडेल. हा आपली साधी सिंपल जेवण करते आपली काकी तुमची, तुम्हाला आवडेल. नंतर आहे ना तेजपत्ता टाकते, तेलातच टाकायचा. मसाला वेलची टाकते, जाडी असते ती. आणि हे दालचिनी टाकते, 3-4 तुकडे दालचिनीचे घेतले. हे जरा गरम झालं ना, गरम मसाला आहे ना, जरा तेलात गरम झाला ना मग छान वास येतो. आणि थोडी कोथिंबीर टाकते, तेलातच टाकायचं म्हणजे छान होतं जेवण. बघा असंच करून बघा, तुम्हाला आवडेल आणि नक्की करा हा. आता कांदा टाकते हा, हे बघा कांदा टाकते, थोडा कढीपत्ता टाकते. हे बघा 5-6 पानं कढीपत्ता टाकते. कांदा चांगला गुलाबी कलर झाला ना, गुलाबी होत आला का मग आपला टोमॅटो टाकायचा. कांदा पहिला शिजून दे. कांदा शिजला, गुलाबी कलर आला ना, नंतरच टाकायचा, काही तोपर्यंत टाकायचं नाही हा. कांदा जरा शिजून दे. तुम्हाला हिरव्या वाटणाची रेसिपी पण दाखवेन ना, कसं करतात ते नक्की दाखवेन. तुम्हाला आवडलंय ना हिरवं वाटण, मी नक्की आता तुम्हाला हिरवं वाटण दाखवणारच. कांदा चांगला लाल होऊन द्यायचा, मग भाजीला चव येते ना. चांगला लाल झालाय. आता हे माझं घरचं हिरवं वाटण, हे बघा 1 चमचा टाकलाय हा, पूर्ण 1 चमचा, मोठा चमचा असतो ना आपला पोहे खायचा तो चमचा, पोहे शिरा खातो ना आपण, तो चमचा घेतला हा. हिरवं वाटण ना चांगलं जरा त्याचा वास जाईपर्यंत मस्त असं तेलातच परतून घ्यायचा.
बघा आता छान सुगंध सुटलाय, मस्त हिरव्या वाटणाचा वास येतोय, कारण ते पाणी होतं ना त्यात, पूर्ण पाणी निघून द्यायचा, मगच भाजी छान होते. बघा मी करते ना तसंच करा. बघा छान तुम्ही बोला वा काकीने छान दाखवली भाजी. आता आपलं हिरवं वाटण झालंय, नंतर काश्मीरी मिरची पावडर कलर येण्यासाठी, हा नंतर घरचा मालवणी मसाला 1 चमचा घेतलेला आहे. हे सगळे मसाले आता टाकायचे. हळद टाकली बघा, हळद 1 चमचा. आणि गरम मसाला आहे ना तो आपला लास्टला टाकायचा. मसाले चांगले तेलात आपले परतले, थोडं पाणी टाकायचं, मसाले करपू नये म्हणून, आणि मसाला करपून नाही द्यायचा. हा बघा थोडंसं पाणी घातलंय, मग त्याची ग्रेव्ही चांगली होते, तरी येते. बघा आता थोडा मसाला हे तेलात चांगला ग्रेव्ही होऊन दे, मग आपण सोयाबीन टाकायचं.
बॅनर बरोबर लावून ठेवलेस.
बघा मी मीठ दाखवणार नाही तुम्हाला, कारण मी चणे शिजवतानाच मीठ टाकलेलं आहे. मग परत मीठ टाकलं ना तर परत खारट होईल ना, म्हणून नाही हा दाखवत, समजून घ्या. मीठ मी पहिलंच चणे उकडतानाच टाकलंय. बघा चांगलं ग्रेव्हीला कलर आलाय. आता पहिलं सोयाबीन टाकते, 1 वाटी सोयाबीन घेतलंय. ते असं चांगलं तेलातच परतून घ्यायचं.
आता टोमॅटो टाकते. हा, टोमॅटो टाकलाय बघा. हे पण चांगलं तेलात हे होऊन दे, तोपर्यंत गरम पाणी ठेवलंय. कोणत्याही भाजीला गरम पाणीच टाका, म्हणजे भाजी छान मिळून पण येते आणि सुगंध छान येतो भाजीचा. बघा असं मी करते ना तसंच करा, जरा उशीर लागेल पण सगळे घरचे लोक बोलतील छान भाजी झाली. हे तेल राहिलेलं ना ते पण टाकून देते सगळं. हा, वाटीत राहिला होता ना ते तेल टाकते. हा बघा कलर किती छान आलाय. आता हे चणे आहेत ना ते टाकते. हा, थोडे थोडे टाकायचे, आपल्याला उसळ करायची आहे ना. मग पूर्ण नंतर टाकायचे थोडे, एक कडाला ह्याला का नंतर सगळं टाकायचं परत. आता बघा आता हे मी चणे टाकते, उकडून घेतले ते. मग आपला गरम पाणी टाकायचं. आता हे घरचं गोडा मसाला, कांदा खोबरा एकच वाटी घेतले, ते चांगलं सुकंच वाटून घ्यायचा. तुम्ही 8 दिवस ठेवलात ना तरी राहील, पण सुकं वाटा. हा, सुकं खोबरं घेतलंय, 2-3 कांदे चांगले तेलात परतून घेतले. सुकं खोबरं पण तेलातच परतलंय. ते वाटण तुम्ही करून ठेवलात ना मग ऑफिसला वगैरे जायला घाई नाही होणार तुम्हाला, ऑफिसचे असतात ना तुम्ही. आता बघा मी गरम पाणी टाकते, बघा गरम पाणीच टाका हो. बघा किती छान तरी आले हा. बघा आता हे सोयाबीन थोडे शिजून दे, आपले चणे तर शिजलेले आहेत, थोडे शिजून दे चणे सोयाबीन. त्याच्यावर झाकण ठेवते, थोडं झाकण ठेवते, फक्त 5 मिनिटं झाकण ठेवते. आता हे चणे मॅश केलेत ना ते चणे टाकते, म्हणजे भाजी मिळून येईल. हे बघा मॅश केलेले चणे टाकते, नंतर कोथिंबीर टाकते. बघा भाजी छान झाली. आणि आता लास्टला आपली कस्तुरी मेथी टाकायची आणि मग गरम मसाला टाकायचा. हे बघा कस्तुरी मेथी जरा गरम करून घ्या, पावसातून ना नरम पडते ना कस्तुरी मेथी, थोडी गरम करून घेतली ना छान कुरकुरीत होते. आता लास्टला बघा काय टाकते ते, गरम मसाला अर्धा चमचा टाकते. आणि आता आपला तूप टाकते हा, थोडा तूप टाकायचा, म्हणजे कस्तुरी मेथी टाकले ना मग तूप टाकल्यावर सुंदर वास पण येतो आणि भाजी छान होते. अशी करून बघा, मी दाखवते ना तशीच करा, मग तुम्ही कमेंट पण करा कशी भाजी झाली ते. बघा चिकन सारखी झाले चिकन.
मग तुम्ही बोलाल एक दिवस आपण अशी भाजी करून बघूया काकींनी दाखवलेली. तूप आणि कस्तुरी मेथी टाकल्यामुळे मी 2 मिनटं फक्त शिजवून घेतले. बघा आता आपली भाजी झाली आहे. हा, गॅस बंद करते आणि तुम्हाला दाखवते. ही चण्याची उसळ, सोयाबीन टाकलेली चण्याची उसळ दाखवले. अशीच्या अशी करा. बघा आपली चण्याची उसळ तयार आहे. बघा छान तरी आले, कलर सुंदर आहे, मुलं पण आवडीने खातील. मी दाखवले ना तशी करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट छान छान करा. काकीला आवडतील. मला आवडतात, मला आनंद वाटतो तुम्ही कमेंट कराल तर. हां, धन्यवाद.